राम राम शेतकरी मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपलं शेतवारी चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, देशात विक्रमी कापूस उत्पादनाचे चुकीचे अंदाज व्यक्त करणाऱ्या देशातील नफेखोर खरेदीदारांना आणि व्यापाऱ्यांना पुन्हा एकदा सुगीचे दिवस येत आहेत. शेतकऱ्याकडील कापूस साठा संपत येत असतानाच नेहमीप्रमाणे दरात सुधारणा होताना आपल्याला दिसून येत आहे. मागच्या सात ते आठ दिवसामध्ये कापसाचे भाव वाढताना आपल्याला दिसून येत आहेत. अकोट बाजार समितीचा जर विचार केला तर आपण तिथे आपल्याला तीनशे ते चारशे रुपयापर्यंत मागे सात आठ दिवसात भाव वाढलेले आपल्याला दिसून येत आहेत. आपण बघू शकता की कालची आपल्याकडे सात हजार पाचशे चाळीस रुपयाची अकोट बाजार समितीची पावती आली होती. आता कापूस उत्पादक शेतकऱ्यांकडे जास्तीत जास्त पंधरा ते वीस टक्के कापूस शिल्लक राहिलेला असेल आणि आता दरवाढ होत असताना आपल्याला दिसून येत आहे. परंतु या दरवाढीचा फायदा व्यापाऱ्यांना होत आहे तर शेतकऱ्यांना याचं नुकसान होत आहे, कारण शेतकऱ्यांकडे आता कापूसच शिल्लक राहिलेला नाही. धन्यवाद.